नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे आपलं Safar katha wishvachi विदर्शना या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत रहस्यमय हवेली या कादंबरीच्या सफरीवर. मागील भागात आपण पाहिलं, उदयसिंह चव्हाण याला मारण्याचा तारामतीचा पहिला बेत पूर्णपणे असफल झाला होता. आता तिने दुसऱ्यांदा उदयसिंहाला मारण्यासाठी रामसिंह या माणसाची निवड केली होती. रामसिंह साधूचा वेश धारण करून उदयसिंह चव्हाणच्या वाड्यात शिरला होता. आता पाहूयात पुढे. तारामतीच्या मनात कुतूहल निर्माण झालेले होते, कारण रामसिंहाची खडानखडा माहिती तिला होती. हुकमाप्रमाणे काम करणारा, स्वतःचे डोके फारसे न चालवणारा आणि आंधळ्यासारखी मुसंडी देणारा रामसिंह आपले काम साधल्याशिवाय राहणार नाही याची पक्की खात्री तारामतीला झालेली होती. तिने चौरंगीकडे निघण्याची तयारी सुरू केली, तीसुद्धा अगदी धूर्तपणाने. आपण कुठे जात आहोत याची थांगपत्ताही तिने कोणाला लागू दिला नाही. मामूला देखील तिने काही कळू दिले नाही. आपल्यासाठी सरदारी थाटाचा लिबास आलेला पाहताच मामू गडबडला आणि घाईघाईत तो वाड्यावर आला. आपल्याला हा लिबास पाठवण्याचे कारण काय हेच कोडे त्याला उलगडले नव्हते. तारामती, तसा मी एक पाटका माणूस. तू मला मानतेस, हक्काने माझ्या चार गोष्टी ऐकतेस, ही मी तुझीच कृपा समजतो. पण आता मला एक सांग, जो माझ्या देहाला शोभणार नाही तो लिबास अंगावर चढवायची माझी लायकी नाही, तो तू माझ्यासाठी का पाठवलास? मामू, उद्या आम्हाला झाशीकडे निघायचे आहे. तू माझा पिता म्हणून बरोबर राहणार आहेस. बड्या सरदारांचे म्हणून चटकन ओळखले जातील असे 10 शिपाई आपल्याबरोबर राहणार आहेत. माझी मावशी आणि बरोबर 2 दासी देखील मी बरोबर घेणार आहे. पण झाशीकडे कशासाठी? मामू, माझ्यासाठी एखादा सरदार घराण्यातील वर शोधायला आलात. मी कोण आणि कोणाची मुलगी हे या भागात सर्वांनाच ठाऊक आहे. माझ्याशी लग्न करायला कोणीही खानदानी माणूस तयार होणार नाही. पण झाशी भागात आम्ही जाऊन राहिलो तर बडे बडे सरदार पुढे पुढे सरसावतील. मामू चक्रावला. तारामतीच्या बोलण्यावर विश्वास ठेवायला त्याचे मन तयार झाले नाही. अंदर की बात काय असेल या प्रश्नाचे उत्तर त्याला सापडले नाही. दुसऱ्या दिवशी लवाजमा निघाला, पण बरोबर एकही शिपाई नव्हता आणि 10 शिपाई गेले कुठे हे कळायला तर मार्गच नव्हता. तारामती, शिपाई कुठे आहेत? मामूने गडबडून विचारले. मामू आता खरोखरच बड्या सरदारासारखा दिसत होता. नकळत त्याच्या बोलण्यातील ताठा वाढला होता. कदाचित तो अंगावरच्या लिबासाचा परिणाम असावा असेच तारामती मानित होती. अंधार पडता पडता सर्वांनी एका छोट्याशा गावात प्रवेश केला.
मामू त्या गावात पूर्वी आला होता. त्या गावातील दोन बड्या सरदारांवर सरदार मानसिंहाबरोबर त्याने डाके घातलेले होते आणि त्याच गावात आता बडा सरदार म्हणून प्रवेश करीत होता. आतापर्यंत त्याने अनेक प्रश्न तारामतीला विचारले होते, पण त्याला एकाही प्रश्नाचे तिने समाधानकारक उत्तर दिले नव्हते. शेवटी कंटाळून त्याने तारामतीला एका शब्दानेही विचारायचे नाही असाच निश्चय केलेला होता. धर्मशाळेत विश्रांती घेत असताना पहाटेच्या सुमारास सर्वांना खडबडून जाग आली. तीच मुळी भरधाव दौडत आलेल्या घोड्यामुळे. धर्मशाळेच्या बाहेर 10 घोडेस्वार आलेले होते. पण ते कोण कोण आहेत हे तारामतीशिवाय अन्य कोणालाही माहीत नव्हते. मामूला तर तिने पूर्णपणे अंधारात ठेवले होते. दिवस उजाडला आणि त्यांची पुन्हा दौड सुरू झाली. सर्वात पुढे मामू आणि तारामती होती. त्यांच्या मागे 10 शिपायांच्या फोळक्यात तारामतीच्या 2 दासी आणि तिची मावशी होती. तारामती आपल्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करीत आहे हे दौड करीत असतानाच मामूने ओळखले होते. पण जोपर्यंत तारामती काही बोलत नाही तोपर्यंत आपण शब्दही उच्चारायचा नाही याची खूणगाठ त्याने मनाशी बांधली होती. मामू, तू आहेस सरदार फत्तेसिंह राणा. आपण जयपूरहून आलो आहोत. माझे नाव नर्मदा. जयपूरमधील एक बडा सरदार. पण भाऊबंदकीमुळे झालेल्या हल्ल्यातून तू कसाबसा वाचलास आणि दूरदेशी जाऊन उरलेले आयुष्य घालवण्यासाठी तू जयपूर सोडून निघालेला आहेस. तारामती प्रथमच नीटपणे बोलत होती आणि शांतपणाने आपली योजना मामूला सांगत होती. तारामती, हे सारं कशासाठी? आपण तर अगदी मानानं आणि आरामात जगत आहोत. मामूने केवळ तिला बोलायला भाग पाडण्यासाठी विचारले. ती बोलते त्या अर्थी काही जरी वेगळे असावे असेच मामूला वाटत होते. हे पहा मामू, आपण आरामात चार घास खातो आहोत, सुखाने जगत आहोत. पण मानानं जगणं आपल्या नशिबी आहे का? नाहीतरी एका डाकूची पोरं म्हणूनच माझ्याकडे पाहिलं जातं. झाशीत आपण थोडं स्थिरस्थावर झालो तर आपल्या वाड्यातील सारी संपत्ती तिथे नेण्यात येईल. एखादा छोटासा टुमदार वाडा आपल्याला बांधता येईल. तारामती भारावलेल्या आवाजात बोलत होती. मामूच्या जागी दुसरा कुणीही असता तर तारामतीचा प्रत्येक शब्द त्याला पटला असता. पण मामूला काहीही पटणे शक्य नव्हते. कारण ती आपल्यापासून काहीतरी दडवत असल्याची खात्री मामूला होती. ती इतक्या सहजासहजी आपले गाव आणि आपला वाडा सोडून दूर तर जाणार नाही हे देखील त्याला ठाऊक होते. तारामतीच्या स्वभावाची पुरेपूर जाणीव त्याला होती. मामू, तुला माझी कल्पना आवडली का?
तारामती, आयुष्यात तुझ्याहून अडीच पटीने पावसाळे मी पचवलेले आहेत. बोळ्यांना दूध पाजण्याचा प्रयत्न तू करू नकोस. तू मुक्कामाला सर्वांना घेऊन कुठं जाणार आहेस हे मी सांगू शकेन. कुठं? चव्हाणच्या चौरंगीत. तापलेल्या आवाजात मामू बोलला. पण आपले शब्द मागून दौडत येणाऱ्या शिपायांच्या कानावर पडणार नाहीत याची मात्र त्याने काळजी घेतली होती. मामूच्या वाक्याने तारामती दचकली आणि मामूशी बोलण्यासारखे आपल्याजवळ काहीही नाही याची खात्री तिला पटली. वाड्यातून निघाल्यापासून पाचव्या दिवशी सर्वांनी धौलपूर सोडले तेव्हा तारामती आजारी होती. कशीबशी ती घोड्यावरून प्रवास करीत होती. तिने आणलेला आजारपणाचा आव इतका हुबेहूब होता की तिच्या मावशीच्या तोंडचे तर पाणीच पळाले होते. सारे घोडेस्वार चौरंगीत शिरले. चौरंगीत शिरता शिरता तारामतीने भडाभड उलट्या करायला सुरुवात केली. घोड्यावर बसल्या बसल्याच खाली कोसळली. एका शिपायाने प्रसंगावधान दाखवले नसते तर ती दाणकन जमिनीवर आपटली असती. त्यावेळी उदयसिंह चव्हाणचे दोन शिपाई झाडीत दडल्या तो प्रकार पाहात होते. तो लवाजमा पाहून त्या शिपायांना संशय घेण्याचे काहीही कारण नव्हते. ते दोन्ही शिपाई त्यांच्या मदतीसाठी धावले. त्यावेळी तारामती धड उभीदेखील राहू शकत नव्हती. तिला घोड्यावर न बसवता दोन शिपायांनी उचलले आणि कसेबसे चौरंगीत आणले. कुणीतरी फार मोठा सरदार चौरंगीत आश्रयासाठी आलेला आहे हे हा हा म्हणता प्रत्येकाच्या कानावर पोचले. उदयसिंह चव्हाणची आई तारामतीच्या मदतीसाठी धावली. हा हा म्हणता चौरंगीतील दोन घोडेस्वार धौलपुराकडे दौडत निघाले वैद्याला आणण्यासाठी. चौरंगीच्या एका बाजूला पश्चिमेकडच्या डोंगराजवळ असलेला छोटा वाडा त्यांना राहण्यासाठी देण्यात आला. त्यावेळी उदयसिंह चव्हाण चौरंगीत नव्हता. ओळखीचे पाहुणे आले तरी सावध राहायला हवे ही उदयसिंहची सूचना गावातील प्रत्येक जवान पाळीत होता. सरदारांबरोबर 10 शिपाई आले होते आणि चौरंगीतील तितक्याच जवानांनी पाहुण्यांना थांगपत्ता लागणार नाही अशा पद्धतीने झाडावर बसून आपला पहारा सुरू केला होता. ते कितीही सज्जन असोत पण आपली सावधगिरी बाळगलेली बरी हाच सरळसरळ विचार प्रतापसिंहने केलेला होता. उदयसिंहच्याच आईचा आग्रह सरदार फत्तेसिंह बनलेल्या मामूला झिडकारता आला नाही. पोरगी खडबडीत बरी झाल्याशिवाय आपण तिला गावात नेऊ देणार नाही असेच तिने ठामपणाने सांगून टाकलेले होते. नाहीतरी तारामतीला नेमके हेच हवे होते. आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे हीच अवस्था तारामतीची झाली होती. सुडाने पेटलेली तारामती आता अगदी शांत बनलेली होती. ज्या चव्हाणला ती ठार करण्यासाठी आली होती त्याचीच आई तिची जीवापाड काळजी घेत होती. आपण स्वप्नात असल्यासारखं तारामतीला वाटत होतं. चौथ्याच दिवशी उदयसिंह चव्हाण तिला देण्यात आलेल्या वाड्यात शिरला.
आणि तो कोण आहे हे कळताच तारामती दचकली. त्या ठिकाणी अंधार नसता तर मात्र तिची बरीच पंचाईत झाली असती. उदयसिंह चव्हाण मामूजवळ तिच्याच तब्येतीची चौकशी करीत होता. दोघांचे हे बोलणे आतल्या कोठीत पलंगावर पडलेली तारामती ऐकत होती. इतक्या आस्थेने विचारपूस करणारा आणि धीर देणारा उदयसिंह चव्हाण तिच्या कल्पनेत बसणारा नव्हता. उदयसिंह चव्हाणबद्दल तिची कल्पनाच मुळी वेगळी झालेली होती. तो अत्यंत क्रूर असेल आणि वागण्याबोलण्यात अतिशय घमेंडखोर असेल हेच चित्र तिने आपल्या डोळ्यापुढे उभे केलेले होते. सरदार, तुम्ही मागाल ती मदत या ठिकाणी मिळेल. मुलगी खडबडीत बरी झाल्याशिवाय तिला चौरंगीतून जाऊ देणार नाही असं आईनं सांगितलेलं आहे. उदयसिंह चव्हाणने ठामपणे सांगितले आणि तो निघून गेला. तारामती भणाणली. चव्हाणाला ठार करणे अगदी सोपे आहे याची खात्री तिला पटली. आपण वेळ साधायला हवी. त्यावेळी संपूर्ण चौरंगी बेसावध असायला हवी हा विचार करीत तिने आपली योजना आखायला सुरुवात केली. आणखीन 2 दिवस निघून गेले. पण उदयसिंह चव्हाणचा आवाज काही तिला ऐकायला मिळाला नाही किंवा 2 दिवसात मामूनेही त्याला पाहिले नाही. तिसऱ्या दिवशी चौरंगीत आल्यापासून ठीक सातव्याच दिवशी धक्का देणारी वार्ता तिच्या कानात शिरली. हादरलेल्या मामूनेच ती वार्ता तारामतीच्या कानात घातली. एका साधूला उदयसिंह चव्हाणने कैद केले होते. तो साधू दुसरा तिसरा कुणीही नसून रामसिंह होता. मामूने स्वतःच्या डोळ्यांनी पाहूनच खात्री करून घेतलेली होती. मामू, तो साधू रामसिंह आहे? मनाला पटलेले असूनसुद्धा तारामतीने विचारले. तिथे त्यांचे संभाषण ऐकणारे कोणीच नव्हते. मोकळेपणानेच त्यांना भीती न बाळगता काहीही बोलता येत होते. हो, तो साधू बनलेला असला तरी स्वतःला नीटपणे दडवू शकत नव्हता. सुटण्याची संधी मिळेल? नाही, ते अशक्य आहे. आपण काही मदत केली तर? नाही. तारामती शांत बसली. आपले दोन प्रयत्न फुकट गेले याची खात्री झाल्यामुळेच ती चवताळली होती. पण का कोण जाणे, वरकरणी शांत असलेली तारामती मामू आज प्रथमच पाहत होता. मामू, आपण मध्यरात्रीच्या सुमाराला हल्ला चढवला तर? त्याच वेळाने हलक्या आवाजात तारामतीने शंका काढली. आशा नाही. मामूने तितक्याच थंडपणाने तत्काळ उत्तर देऊन टाकले. का नाही? चौरंगी दिवसरात्र जागी असते आणि तितकीच सावध. आपले 10 शिपाई आहेत लढाऊ वृत्तीचे. इथे 28 लढवय्ये जवान आहेत. उदयसिंह चव्हाणच्या तालमीत ते तयार झालेले आहेत हे विसरू नकोस. ती एक एक उपाय सांगत होती आणि तिचे वाक्य मामू खोडून काढीत होता. आपल्यापुढे रामसिंहाला वाचवण्यासाठी उपाय कोणताच नाही हे मामूने तिला नीटपणे एकेका वाक्यानेच पटवले होते.
एकदम आंधळेपणाने चव्हाणला ठार करण्यासाठी हल्ला करणे म्हणजे आत्महत्या करण्यासारखे आहे याचीही जाणीव मामूने तिला दिली. आत्महत्या करण्याची तारामतीची तयारी नव्हती. त्याला ठार करून आपल्यालाही मरायचेच आहे तर त्याला ठार करण्याचा विचार मनातही न आणणे चांगले असा सरळसरळ विचार तिने मनाशी केला होता. आपण असेच परत निघून जावे आणि तारामतीने मनातून सुडाची भावना काढून टाकावी असा विचार मामू बोलून दाखवीत होता. पण हा विचार तारामतीला पटण्यासारखा नव्हता. हळूहळू ती शांत झाली. अद्यापही वेळ गेलेली नव्हती. आपण या चौरंगीत राहूनच एखादा मारेकरी मिळवू शकू असा विचार ती करीत होती. दोघांपेक्षाही तिसरा मारेकरी आपण चांगला मिळवू याचीही खात्री तिला होती. मामू, तू सर्व शिपायांना घेऊन उद्या सकाळीच निघ. काय करू? तिसरा मारेकरी शोध. तो मात्र सरळ हवा. तारामती शांतपणे पण निश्चयी आवाजात बोलली आणि मामू तिच्या तोंडाकडे पाहतच राहिला. तिच्याकडे पाहून आपण काहीही सुचवू शकत नाही याची खात्री त्याला झाली. उदयसिंह चव्हाणने त्याला अचूक हेरलेले होते. त्याच्या स्वभावाचे बारकावेदेखील त्याने लक्षात घेतलेले होते. जवळजवळ 15-20 दिवस एकत्र काढलेले असल्यामुळे उदयसिंहपासून त्याचा स्वभाव किंचितही दडवू शकला नव्हता. साधूच्या वेशातील हादरलेला, घाबरलेला रामसिंह वेडावल्यासारखा झाला होता. समोर एखादे पिशाच्च पाहावे तसा रामसिंह उदयसिंह चव्हाणकडे पाहत होता. त्याचे संपूर्ण शरीर भीतीने थरथरत होते. कोणतेही शस्त्र जवळ नसल्यामुळे नेमके काय करावे हे त्याला समजत नव्हते. सरदार, घाबरू नका. आरामात विश्रांती घ्या. उदयसिंह चव्हाणाने मिश्कील हास्य करीत रामसिंहाला सांगितले. त्याचा तो चेहरा पाहून रामसिंह अधिकच घाबरला. त्याचा थरकाप उडायला दुसरेही काही कारण होते. जवळजवळ 15 दिवस तो उदयसिंह चव्हाणच्या सानिध्यात होता. या कल्पनेने त्याची भीती अधिक वाढली होती. तुम्ही उदयसिंह चव्हाण? रामसिंहाच्या तोंडून कसेबसे शब्द बाहेर पडले. काय बोलावे हे त्याला कळत नव्हते. इतका भयानक आघात त्याच्या मनावर यापूर्वी कधीही झालेला नव्हता. रामसिंह, तुझ्यासारखा रामकिसनदेखील मला ठार करण्यासाठीच आला होता. ज्यानं तुला पाठवलं त्याच व्यक्तीने उदयसिंह चव्हाणला ठार करण्यासाठी रामकिसनला पाठवलेलं होतं. पण रामसिंह, मी त्या साऱ्यांना ठार केलं. उदयसिंह चव्हाण शांतपणे एकेका शब्दावर जोर देत बोलत होता. भीतीने थरथरत असलेल्या रामसिंहाच्या चेहऱ्याकडे तो रोखून पाहत होता. तो जितका घाबरला जाईल तितकेच आपले काम सोपे होईल याची कल्पना त्याला होती.
आपल्यावर कोणीतरी कामगिरी सोपवलेली आहे हे त्याने पूर्वीच भोला पांचाल या नावाच्या बुरख्याखाली दडलेल्या उदयला सांगितले होते. पण आपल्यावर ही कामगिरी कोणी सोपवली आहे याचा गंधही त्याने उदयला लागू दिला नव्हता. आपल्या मालकाचे नाव दडवण्यामागे या मारेकऱ्याचा हेतू काय असावा याची कल्पना उदयला आलेली होती. पकडले गेल्यानंतर आपल्याबद्दल काहीही कळू नये हाच उद्देश मालकाचे नाव दडवण्यामागे असावा याची पक्की खात्री त्यावेळी त्याला झालेली होती. रामसिंह, तुझा मालक कोण? उदयसिंह चव्हाणने थंड आवाजात विचारले. तो कोण हे मला ठाऊक नाही. जो माझ्याकडे आला होता त्यानं फक्त थैली दिली आणि कामगिरीची कल्पना मला दिली. रामसिंहाने कसेबसे शब्द उच्चारले. त्याच्या शरीराचा थरकाप कमी होण्याऐवजी वाढलेला होता. बोलताना त्याची जीभ थरथरत होती आणि तोंडातून शब्द उच्चारताना अडखळत होता. रामसिंह, प्रथम रामकिसनदेखील मला असंच काहीतरी सांगायचा प्रयत्न केला. पण त्याला सहनशक्ती फार वेळ ताणता आली नाही. हळूहळू त्याचा धीर खचला. कोणतेही आढेवेढे न घेता त्याने आपल्यावर कामगिरी कुणी आणि कशी सोपवली हे सांगायला सुरुवात केली. खरंच सांगतो चव्हाण, मी त्याला ओळखत नाही. इतकेच नव्हे तर मी त्याला कधीही पाहिलेलेही नाही. रामसिंह, तो देखील मला असेच सांगत होता. अधूनमधून तो अगदी शपथेवर बोलायचा. पण त्याचा तो आवेश फार वेळ टिकू शकला नाही. आता मात्र रामसिंहाची खरीखुरी पंचाईत झाली. या चव्हाणाची आपण समजूत कशी घालावी हेच मुळी रामसिंहाच्या डोक्यात शिरले नाही. रामसिंह, तू जितके आढेवेढे घेशील तितका तुला त्रास अधिक होईल. होणाऱ्या वेदना तुला सहन करता येणार नाहीत. मृत्यू बरा पण या वेदना नको अशी तुझी अवस्था होईल. चव्हाण, खरंच सांगतो. 500 मोहरा असलेली थैली मला मिळाली. जन्मात मी कधी एकत्र मोहरा इतक्या पाहिल्या नव्हत्या. काम खतरनाक, पण मी ते स्वीकारले. कारण संपत्तीचा लोभ मला सुटलेला नव्हता. पुन्हा जन्मात इतकी संपत्ती मला मिळेल यावर माझा मुळीच विश्वास नव्हता. थरथरत्या आवाजात रामसिंह सारखं बोलत होता. उदयसिंहला त्याचे ते बोलणे पटत होते. कदाचित त्याला आपल्यावर काम कोणी सोपवले आहे याची किंचितही कल्पना नसावी असेच सारखे वाटत होते. रामकिसनचे देखील नेमके हेच होते. पण रामसिंहासारखा कमकुवत मनाचा मात्र तो नव्हता. त्याने जे सुरुवातीला सांगितले ते शेवटपर्यंत टिकवले होते. तो खोटे बोलत असल्याची जाणीव अधूनमधून होत होती. पण उदयसिंह चव्हाण तो खोटेच बोलत आहे हे ठामपणाने सांगू शकत नव्हता. या माणसाचे तोंड उघडण्यासाठी आपण नेमके काय करावे याविषयी अद्याप त्याच्या मनात कोणताही निर्णय झालेला नव्हता. उदयने साधूच्या वेशातील रामसिंहाला तिथून घेऊन जाण्याचा हुकूम केला.
कैद्याला कोणत्या ठिकाणी नेण्यात येते हे रामसिंहाला ठाऊक नसले तरी चौरंगीत प्रत्येकाला ठाऊक होते. दोघांनी त्याचे हात मागे घेऊन बांधले आणि मुख्य वाड्याच्या समोर असलेल्या मैदानात नेऊन भर उन्हात उभे केले. तो उन्हाने तापला की आपोआप बोलेल किंवा अधिकच वैतागून जाईल याची पुरेपूर कल्पना त्या ठिकाणी प्रत्येकाला होती. झालंही नेमके तसेच. उन्हाने तो नुसता भाजून निघाला. वेड्यासारखा आपल्या सुटकेच्या अपेक्षेने मुख्य वाड्याच्या दारात उभ्या असलेल्या उदयसिंह चव्हाणकडे पाहत राहिला. सूर्य माथ्यावरून ढळला आणि शांतपणे उदयसिंह चव्हाण त्याच्यापुढे येऊन उभा राहिला. त्याचे बांधलेले हात सोडण्याचा त्यांनी हुकूम दिला. आता बोला रामसिंह, तू सत्य सांगणार आहेस का खोटं? उदयने त्याला थंड आवाजात विचारले. पण रामसिंहाने काहीही उत्तर दिले नाही. जे उत्तर दिले ते पूर्वीच्याच ठशाचे होते. जवळजवळ 7 वेळा उदयने नेमका तोच प्रश्न विचारला आणि प्रत्येक वेळी रामसिंहाने नेमके तेच उत्तर दिले. दरवेळी उत्तर देताना शब्द वेगळे होते, पण शब्दामागच्या भावना मात्र त्याच होत्या. कोणत्याही परिस्थितीत उदयसिंह चव्हाण आपल्याला सैल सोडणार नाही याची खात्री त्याला पटली होती आणि जिवंत राहण्यासाठी आणखीन वेगळे सत्य सांगण्याची त्याची तयारी नव्हती. कारण ते सत्य सांगण्यासाठी खोटी एखादी गोष्ट रचणे आवश्यक होते. चौरंगीतील दादा म्हणून ओळखला जाणारा आडदांड चेहरा आणि देह असलेला जवान उदयसिंह चव्हाणचा इशारा होताच पुढे सरसावला. त्याच्या हातात घोड्यासाठी वापरण्यात येणाऱ्या कातड्याचाच चाबूक होता. नाठाळ घोडे वठणीवर आणण्यासाठी त्या चाबकाचा उपयोग करण्यात येत होता. दादाने एकामागून एक कोरडे ओरडायला सुरुवात केली आणि एकापाठोपाठ एक रामसिंहाच्या तोंडून आरोळी उमटू लागली. वेदनांनी विव्हळत तो गुरासारखा ओरडू लागला. मधूनच तो खाली बसायचा आणि दोन्ही हात जोडून उदयसिंह चव्हाणची विनवणी करायचा. पण उदयला त्याच्या बाबतीत दया वाटणे शक्य नव्हते. जो आपल्याला ठार करण्यासाठी आलेला आहे तो कोणत्याही परिस्थितीत जिवंत राहणे शक्य नव्हते. चव्हाण, मला गोळ्या घालून ठार करा, पण अशा वेदनांनी मारू नका. खरंच सांगतो, माझ्यावर कामगिरी कोणी सोपवली हे अद्यापही मला ठाऊक नाही. तुम्ही कितीही माझे हाल केले तरीही मला ते सांगता येणार नाही. तो दयेची याचना करीत बोलत होता आणि बोलता बोलताच दोन्ही हात जोडीत होता. त्याची इतकी वाईट अवस्था झाली होती की होणाऱ्या असह्य वेदना सहन करणे त्याला कठीण होऊन गेले होते. बराच वेळ निघून गेला आणि उदयने त्याला गोळी घालून ठार करण्याचा हुकूम सोडला.
इतके करून त्याचे काम भागण्यासारखे नव्हते. कारण अद्याप त्याला रामसिंहाच्या तीन साथीदारांना गाठायचे होते. पण त्या तिघांना ठार करण्याचा विचारदेखील उदयच्या मनाला शिवला नव्हता. कारण हुकूम पाळण्यापलीकडे त्यांना काहीही करणे जमले नव्हते. बुद्धीचा स्वतंत्रपणे उपयोग त्यांना करताच येत नव्हता आणि अशा निरपराध लोकांना ठार करणे त्याला जमण्यासारखे नव्हते. फारसा वेळ न घालवता उदय घोडा फेकीत निघाला. वेगळ्याच मार्गाने तो चौरंगीतून बाहेर पडला होता. मठाजवळ तो आला, पण त्या तिघांचे घोडेदेखील त्याला दिसले नाहीत. कदाचित ते रामसिंह घेऊन येणार असणाऱ्या उदयसिंह चव्हाणची वाट पाहत असावेत. कदाचित ते दडून राहिलेले असावेत हा विचार करून त्यानं आजूबाजूला पाहायला सुरुवात केली. आणि त्याचवेळी गर्द झुडपात दडून बसलेला रामसिंहाचा एक साथीदार घाईघाईने बाहेर आला. गोंधळून तो उदयसिंह चव्हाणाकडे पाहत होता. आपल्यासमोर असणारा भोला पांचाल म्हणजेच उदयसिंह चव्हाण असेल याची गंधर्वार्ताही त्याला नव्हती आणि ती असण्याचे तसे कारणही नव्हते. चव्हाणला नाही आणलं? गोंधळलेला चेहरा करून त्यानं विचारलं. नाही, तो येणार नाही म्हणाला. उदयने उर्फ भोला पांचालने शांतपणे सांगितले. घडलं काय? सरदाराला त्यांनी ठार केलं. मी केवळ नशिबानं बचावलो. योग्य जागा त्यावेळी सापडली नसती तर मात्र माझी धडगत नव्हती. बाकी आज मी चव्हाणला पाहिलं. उंच राक्षसासारखा. माझ्यासारखे सहा जण एकत्र केले तरीसुद्धा एक चव्हाण होणार नाही. तिघेही आता उदयभोवती जमले होते. रामसिंह ठार झाल्यानंतर त्यांचा आधारच जवळजवळ नाहीसा झाला होता. जगावे कसे हाच त्यांच्यापुढे प्रश्न असावा. कारण त्यांचे उभे आयुष्य केवळ हुकूम पाळण्यातच गेले होते. शेतात राबल्याशिवाय आणि कुठेतरी पहारेकरी म्हणून राहिल्याशिवाय आपल्याला पोट भरता येणार नाही याची खात्री तिघांनाही झाली होती. आणि उदयने नेमके याच त्यांच्या परिस्थितीचा फायदा घेण्याचा निश्चय केला होता. हे बघ बंकी, आता तुम्ही काय करणार आहात तेवढं मला सांगा. उदयने त्यांच्या डोक्याला चालना दिली. आम्ही करणार काय? गोंधळूनच बंकीने उत्तर दिले. तुम्ही माझ्याबरोबरच राहाल? भोला पांचाल उर्फ उदयसिंह चव्हाणने शांतपणे विचारले. तिघांनी एकाचवेळी होकारार्थी मान डोलावल्या. पण माझ्याबरोबर राहणं आणि रामसिंहाबरोबर राहणं यात फरक मोठा आहे. उगाच मी जीवघेणी कामगिरी कधी स्वीकारत नसतो. चार घास कमी खाल्ले तरी चालतील, पण असं अवेळी मरण येणं नको. तुमचं काय मत आहे? उदयने विचारले. तुम्ही सांगता ते आम्हाला पटतं. बंकीने मनातल्या मनात खुश होऊन उत्तर दिले. अखेर आपल्याला आधार भेटला याच समाधानात ते होते. आता माझ्याबरोबर चला. मी ठेवीन त्या गावात राहा. गावकरी तुमची काळजी घेतील. उदयने त्यांना सुचवले.
आणि तिघांनाही घेऊन त्याने घोडदौड करायला सुरुवात केली. रामकिसनने त्याला पकडून ज्या गावात आणले होते त्याच गावात तिघांनाही घेऊन तो आला. आपोआपच तिघांचाही प्रमुख बंकी बनला. भोला पांचाल जे सांगेल ते ऐकण्याची शपथ त्याने घेतली आणि 10-15 दिवसांनी आपण येत असल्याचे सांगून थोडीशी विश्रांती घेऊन उदयसिंह तिथून निघाला तो थेट चौरंगीकडे. वाड्यासमोर घोडा थांबवता थांबवता सरदार फत्तेसिंह निघून गेल्याचे समजले आणि उदय दचकला. सगळेच गेले? त्याच्या आवाजात पुरेपूर आश्चर्य भरलेले होते. कारण सरदारच्या मुलीची अवस्था तितकीशी चांगली नसल्याचे त्याने पाहिले होते. इतकेच नव्हे तर वैद्याने देखील तिला पूर्णपणे विश्रांती घेण्याचा सल्ला दिला होता. बायका तेवढ्या आहेत. 7-8 दिवसांनी येतो म्हणून गेलेत. उदय समाधानाने आपल्या वाड्यात शिरला. सर्वात प्रथम समोर आली ती त्याची आई. पाहिलंस उदय? तिने काहीतरी सांगायला सुरुवात केली आणि नेहमीच्याच पद्धतीने ती दोन शब्दावरच थांबली. काय झालं मा? त्या सरदारचा आपल्यावर विश्वास किती पहा. पोरीला तो आपल्या हवाली करून गेला. म्हणजे काही तो रानात सोडून गेला नाही मा. तू त्या मुलीला पाहिलंस? तिने एकदम विषय बदलला. नाही मा. मी गेलो तेव्हा तिच्या कोठीत अंधार होता. उदय, मला ती तशी आवडली. फारच गोड पोरगी. तिला पाहिल्याबरोबर आपल्या गावात लक्ष्मी आल्यासारखं मला वाटलं. उदय, जिकडे जातील तिथे अशा मुली घर भरतात. ती एकुलती एक आहे? हो. फार मोठा सरदार असेल तिचा बाप. हो, खरंच तो मोठा सरदार आहे. पण भाऊबंदकीतील भांडणामुळे तो जयपूर सोडून झाशीकडे निघालेला आहे. पोरीचं लग्न केलं की आपण उरलेलं आयुष्य कसेही काढीन असं तो म्हणतो. मा, आता तुझा काय विचार आहे? माझा विचार कसला? नाहीतरी 4-5 वर्षे मी विचार करून पाहिला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. एक तरी पोरगी तू पसंत केलीस का? खरं सांगू का मा, माझ्यासारख्या माणसानं लग्नच करू नये. माझं आयुष्य कसं ते तू पाहिलंच ना. कोणाशी तरी चकमक नाही असा माझा दिवस जात नाही. मला ठार करण्यासाठी देखील कोणीतरी टपलेले असते. उद्या लग्न झालं तर तू गावात तरी राहशील. तसं होणार नाही मा. अन्याय होतो असं दिसलं तर धावून जाणं मी माझं कर्तव्य मानतो. जर मी तसा गेलो नाही तर उद्या मला परमेश्वर देखील क्षमा करणार नाही. ते मला सांगू नकोस. ती पोरगी मला आवडली. घरंदाज आहे. खानदानी रीतिरिवाज तिला ठाऊक आहेत. बोलायला तरी किती गोड. हे बघ मा, तुला ती आवडली ना? आवडली म्हणून तर सांगते. तर मग तुला जे काय वाटेल असेच ते करून टाक.
तू खरंच सांगतोस? हो, अगदी मनापासून. खुश झालेली मा झटक्यात निघून गेली आणि उदय वेड्यासारखा आई गेल्या दिशेने पाहतच राहिला, भारावल्यासारखा. श्रोते हो, आजच्या भागात इथेच थांबूयात. आता उदयसिंह तारामतीबरोबर लग्न करतो की तारामतीचा काटा काढतो हे पाहण्यासाठी भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद. या चॅनलवरील इतरही कादंबऱ्या ऐकायला विसरू नका. खूपच सुंदर आणि छान कथानकं असलेल्या कादंबऱ्या या चॅनलवर आहेत. भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.